बघा, एक फळविक्रेता दहा रुपयाला पाच या दरानं संत्री खरेदी करतो आणि पंधरा रुपयाला सहा या दरानं विक्री करतो, तर त्याला किती टक्के नफा मिळतो? प्रश्न सोडवायचा कसा लेकरांनो? फळविक्रेता इथं रुपये मांडतो आणि इथं नग. फळविक्रेता दहा रुपयाला पाच या दरानं संत्रे काय करतो? खरेदी करतो. म्हणजे दहा छेद पाच ही झाली खरेदी. लक्षात घ्या. आता इथं परत रुपये आणि नग. हा विक्रेता पंधरा रुपयाला सहा दरानं विक्री करतो. रुपयाच्या भाग भागामध्ये पंधरा पंधरा रुपयाला सहा या दरानं विक्री करतो, म्हणजे पंधरा छेद सहा ही झाली विक्री. हे असंच का मांडायचं बरं? असंच मांडलं तर चुकल नाही चुकल याची शाश्वती. हे आपलं बरोबर आहे का? एखाद्या वेळेस आपण जे खरेदी इथं सर्च केली दहा छेद पाच ही खरेदी, पंधरा छेद सहा ही विक्री, बरोबर आहे का? हा पडताळा एखाद्या वेळेस घ्यायचा असेल लेकरांनो, इथं दहा छेद पाच आणि पंधरा छेद सहा हे अपूर्णांक मांडा. प्रश्न विचारला की त्याला या व्यवहारा प्रस्तुत व्यवहारामध्ये किती टक्के नफा झाला, म्हणजे नफा झाला ही गोष्ट डेफिनेट. मग नफा झाला तर नफा झालेल्या प्रकरणामध्ये विक्री किंमत ही खरेदी किमतीपेक्षा जास्त असावी. ही आहे लेकरांनो काय हो, पंधरा छेद सहा ही आहे लेकरांनो विक्री आणि ही आहे खरेदी. मग आता ही विक्री जास्त आहे का, याचा मेळ कसा घ्यायचा, कसा लावायचा? तर या छेदानं या अंशाला गुणायचं, पाच गुणीला पंधरा, पंधरा पाची पंच्याहत्तर, आणि या छेदाने या अंशाला गुणायचं, दहा दहा सक साठ. गुणून येणारे उत्तर इथं असे वरती मांडायचे. मग कोणत्या अपूर्णांकाच्या डोक्यावरील संख्या मोठी, ह्या गोष्टी लकाच्या लक्षात ठेवायच्या. ओके, म्हणजे पंच्याहत्तर ह्या विक्रीच्या अपूर्णांकाच्या माथ्यावरील संख्या मोठी आहे सर.
इथं विक्री मोठी आहे. आपण हे जे खरेदी विक्रीचे अपूर्णांक तयार केले ही गोष्ट अशा पद्धतीची करत असताना नफा झालेल्या प्रकरणामध्ये आपण विक्रीचा जो अपूर्णांक तयार केला तो मोठा आहे का याची खात्री करून घेणे. ओके, किती टक्के नफा मिळतो या उत्तरापर्यंत जाण्यासाठी प्रत्यक्ष व्यवहारातील नफा काय याचा शोध घेणे. प्रत्यक्ष नफा कसा काढतात तर विक्री वजा खरेदी. मग आता विक्री किती आहे पंधरा छेद सहा आणि खरेदी किती आहे दहा छेद पाच. छेद विषम तेव्हा अपूर्णांकाची वजाबाकी करायची कशी, तिरप्या गुणाकाराने. या छेदाचा या अंशासोबत गुणाकार, या छेदाचा या अंशासोबत गुणाकार, छेदस्थानी छेदा छेदाचा गुणाकार. ही वजाबाकी अंशातली पंधरा, छेदस्थानी तीस म्हणजे पंधरा एक पंधरा, पंधरा दोन्ही तीस, एक छेद दोन. हा काय झाला लेकरांनो प्रत्यक्ष नफा. प्रश्न विचारला की किती टक्के नफा मिळतो, हा जो आम्हाला प्रश्न विचारला किती टक्के नफा, म्हणून प्रत्यक्ष नफा गुणिला शंभर आणि भागीला खरेदी किंमत दहा छेदस्थानी पाच. हे काही सूत्र आहे ते पाठ करा. शेकडा नफा काढण्याचं सूत्र प्रत्यक्ष व्यवहारातील नफा गुणिला शंभर भागीला खरेदी, लक्षात घ्या. शेकडा तोटा काढण्याचं सूत्र प्रत्यक्ष तोटा गुणिला शंभर भागीला खरेदी. ओके, आता हा झाला संयुक्त अपूर्णांक. संयुक्त अपूर्णांकाची सोडवण करत असताना छेदातील छेद हा अंशामध्ये गुणिला घ्यावा लागतो. म्हणजे हे पाच जातात लेकरांनो वरी, म्हणजे एक छेद दोन गुणिला शंभर सोबत हे पाच आता गुणिला घ्या, छेदस्थानी फक्त राहिले दहा. आता लक्ष द्या, हा भाग गेला सर दहा, कसा गेला दहा दहा शंभर. आता बे पंच दहा, मग उरलं काय एक गुणिला पाच गुणिला पाच, एक गुणिला पाच गुणिला पाच, अर्थात पाचा पाचा पंचवीस टक्के हे तुमच्या विचारल्या प्रश्नाचं उत्तर. तर त्याला किती टक्के नफा मिळतो सर? पंचवीस टक्के. ओके, शेकडा नफा शेकडा तोटा या माझ्या प्लेलिस्ट अवश्य बघा. त्यामध्ये विविध स्पर्धकांनी विविध अंकांनी विचारल्या संभाव्य अशा असंख्य प्रश्नांचा सराव तुम्हाला करता येतो.